जाईल. आणि माझा राजा घोड्यावर बसलाय आणि चतुरंगी सैन्य आहे सोबत. तो अतिशयोक्ती नावाचा अलंकार आहे, अनेक अलंकार आहे. त्याचं वर्णन कविराज भूषणानं केलंय. धर्मवीर ऐका, साची चतुरंग सैन्य अंग में उरंग धरी सारजा शिवाजी जंग जिथं चलत आहे. भूषण भनत नाद बिहद नगर रनक नदी नाद मद गैब रनक रनत आहे. ऐल फैल खैल फैल खैल कम गैल गैल गज नक ठैल फैल सैला उछलत है. तारा सो तरणी धुरी धारा में लगत जेबी थारा पर पारा पारा वारयो हलत है. थारा पर पारा पारा वारयो हलत है. थारा पर पारा पारा वारयो हलत है. पटके हल्ले बरं का वरती असे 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 जराशे, वा वा वा. याचा अर्थ माहिती आहे का? माझ्या शिवप्रभूचं सैन्य चालत असताना धर्मवीर पृथ्वी आंदोळली, पृथ्वी थरथर कापायला लागली आणि समुद्राचं पाणी म्हणजे पृथ्वी रूपी वाटीमध्ये ठेवलेला पारा आहे, पारा. पारी असा रवा घेता भूमीवरी यत्न बरोबरी साधन तैसे. आणि ती पृथ्वी हलते म्हणजे ते वाटीतलं ते पाणी, तो पारा समुद्र असा हलतोय, त्याचं वर्णन आहे. थारा पर पारा पारा वारयो हलत आहे. थारा पर ते पहा, तिकडे पहा कशी संवेदना जागृत झाली घोड्याला सुद्धा. माझ्या राजाचं वर्णन केलं की खिंकाळला. हे धर्मवीराच्या हातात सोन्याचं कडं आहे. हा, हात वर करा धर्मवीर, शाबाश. हे बा टाळी वाजवा. हे सोन्याचं कडं म्हणजे काही दिखाऊपणासाठी नाही. तुम्ही माझ्या राजाचा जर फोटो पाहिला तर हे सोन्याचं कडं कशासाठी, कशासाठी? जर एखाद्या मावळ्यानं पराक्रम केला तर माझा राजा आपल्या हातातलं सोन्याचं कडं हा करणं हे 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 सीधी साधी बात नाहीये. हा हा म्हणजे करणे माझा दातृत्वशील आहे माझा धर्मवीर. हा तळेकर माऊले, ये ये दिल की ताकद बहुत खतरनाक है हमारी. पहिला अरे थांबवते का? पाच असं काय केलं मला गुलगुली करून गेलं ते अशी. मी धर्मवीरासारखंच आहे, हम डरते नाहीये. हा दुसरं वर्णन आहे, एक पाच मिनिट, जास्त वेळ नाही घेत कारण मला पुढे जायचंय. पाच मिनिट. दुसरं वर्णन आहे माझ्या राजाचा थरारा कसा धर्मवीर, डर होना ही चाहिए. माझ्या राजानं सुरतेवर ज्या वेळेला आक्रमण केलं त्यावेळेला तिथल्या परिस्थितीचं वर्णन ब्रज भाषेत आहे. ऐका. दिली दलन दबाई करी शिवसर्जा निरसंग लूट लियो सूरती शहर बंकक करी अतिडंग बंकक करी अतिडंकक करी असं संकट को लिखल शौचक चक्कित भर्रोच चल्लीय विमोच जगत चल तठ्ठई मन कठ्ठट्टी कसोई रठ्ठट ठिल्लीय सत्तत दिशी तिची बद्दत दिव्य भई रद्दत दिल्लीय. माझ्या राजाच्या धाकानं दिल्ली रद्द झाली, एवढी ताकद छत्रपती शिवाजी राजाची.
पुढचे दोन छंद ऐकवतो. बेहर बरार बाग बानर बिलार बिग बगरे बराह जान वर्ण के जोम है. शिवाजी राजाच्या समशेरीनं शत्रू सैन्याची सगळी खेडे, सगळी ओसाड वळली, त्याचं वर्णन आहे. बेहर बरार बाग बानर बिलार बिग बगरे बराह जान वर्ण के जोम है. भूषण भनत भरे भालुक भयानक है, भीतर भवन भरे लीलगाव लोम है. एंडायल गजगन गेंडगग राजगन गेहने में गहोणे गरुड़ गहे गोम है. शिवाजी की धाक मिले, शिवाजी की धाक मिले, खल कुल खाक बसे, खान जैसी खेरणी खबी सन की खोम है, खान जैसी खेरणी खबी सन की खोम है. हे ब्रजभाषेत वर्णन आहे. असे पाचशे छंद आहेत माझ्या पाठवर का, पाचशे. हे दुसरा नुसता नमुना दाखवला तुम्हाला. म्हणून माझा राजा कल्याणी खजिन्यास लुटली सुभेदाराची सुन. कल्याणच्या सुभेदाराची मुसलमानाची पंचवीस वर्षाची उभी केली असताना बुरखा बांधलेला आहे, पोरीनं लटलट कापत होती. तिनं दाढीवाल्या राजाकडे पाहिलं, मनामध्ये विचार आला, ये राजा ये हैवान है, आज मेरी इज्जत को तार तार कर देगा. कारण तिला तिच्या राजाचं माहित होतं कशी आबलेची आबरू लुटायची. पण ज्या वेळेला महाराजांनी आबाजी सोमदेवाकडे पाहिलं आणि त्या मुलीकडे पाहिलं, तळपायाच्या मस्तकाला गेली धर्मवीर. आणि महाराजांनी आबाजीला सांगितलं, आबाजी तुम्ही वयान मोठे म्हणून तुमचा मुलाहिजा, नाहीतर हात पाय तोडून चौरंगा करून तुम्हाला गडावरून फेकून दिला तर लक्षात ठेवा, हे शिवराज्य आहे, हे धर्मराज्य आहे, हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे. ही श्री म्हणजे जगज्जननी राजमाता जिजाऊ सरकार. या ठिकाणी आम्ही दुसऱ्याच्या माय बहिणीला स्वतःच्या माय बहिणीप्रमाणे मानतो. विसरलात काय, विसरलात काय, विसरलात काय? पोरीनं बुरखाच काढला, लट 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 कापत महाराजांच्या जवळ आली, पायाला हात लावला, डोळ्यातून घळाघळा अश्रूंच्या धारा आल्या आणि ती म्हणाली, अरे भगवान भोलेनाथ शिवशंभू का नाम धारण करने वाले शिवाजी राजा, मैंने तो तुझे हैवान समझा था, तूने मुझे बहन कहा. ये तुम्हारी बात सुन के मुझे ऐसा लगता है तो हैवान की तो बात छोड़ दे, तो इंसान नहीं, तू तो भगवान का भगवान है, भगवान का भगवान है. मैं अल्लाह ताला से दरख्वास्त करते हुए इबादत करते हो कि जब तक सूरज चांद रहेगा, आज शिवाजी राजा तुम्हारा ही नाम रहेगा, तुम्हारा ही नाम रहेगा, तुम्हारा ही नाम रहेगा. आपोआप टाळी वाजली धर्मवीर. दुसऱ्या दिवशी राजानं त्या बाईला भर दरबारात बोलवलं, खणा नारळानं ओटी भरली आणि सही सलामत पालखीत बंदोबस्तात नवऱ्याकडे पाठवलं. ती नवऱ्याकडे गेली आणि तिनं सांगितलं, मैंने खुदा को देखा है. तिचा नवरा म्हणला, कौन खुदा? ती म्हणाली, तुझ्या बायकोला स्वतःची बहीण मानून सही सलामत पालखीत बंदोबस्तात पाठवणारा महाराष्ट्राचा राजा यही खुदा है, दुसरा नहीं हो सकता, दुसरा नहीं हो सकता. हा चारित्र्याचा महामेरू आहे, चारित्र्याचा महामेरू हा. पटतय का मंडळी? आम्ही शोभाचं गोंधळी. खरं? हा हा हा, वा वा, टाळी वाजवा त्यांच्याकरता. आता जास्त वेळ घेत नाही. बरं, ते आले बरं का रंगात चांगले. मला एक जण आडमुठ काय म्हणे माहितीये का महाराज, म्हणे तुम्ही जेसीबी सारखेच दिसता.